महाराष्ट्र राज्य रत्नदेवत शिवछत्रपतींना करून आज मला एकाच गोष्टीचा आनंद आहे तो आनंद म्हणजे आज माझ्या महिला ज्या आहोत प्रत्येक दिवस त्या शेताकडे बघून आपल्या जडाकडे बघून काही ना का काही स्वप्न पाहून स्वतःला होणारा कितीही त्रास सहन करून आपल्या कुटुंबाला पुढे नेण्यासाठी सदैव सदैव त्या कधीच कंटाळा करत नाही आज एक तुम्ही त्यांना आणलं असलं तरी ते जेवण करून आले घरात सासरे त्या सगळ्यांची काळजी घ्यावी लागते त्याच्या बाहेर त्यांना पडता येत नाही आणि म्हणून नवऱ्याला बायको करता काय म्हणताय घराची करणाऱ्या देवीच्या फटक्यात राहायलाच जायची किती असते आणि म्हणून

मी पुत असं नाही आणि हे ते असं करेल असं वाटत नव्हतं या ठिकाणी त्या जागेसाठी आज आपण एवढं भांडतोय की ती जागा खरेदीचा ठराव नक्की झाला झाला ना संचालक मंडळ कबूल करताय ना कि झाला त्याला मान्यता दिली कि कशाच्या बेसवर दिली की आज आपल्याकडे पाच बाजार समित्या आहेत उपबाजार समित्या पाच पाच बाजार समित्या आहे आणि या ठिकाणी जागा मोठी व्हावी शेतकरी वाढले इथे

आणि त्या गादीवर बसून ते राज्य करत आहेत पण त्याला संचालक मंडळ देखील तितकं जबाबदार आहे हे आपल्याला चालू लागणार नाही कारण त्या पंच्याहत्तरच्या सभागृहामध्ये गेली बावीस वर्ष आशा ताई जिल्हा परिषदेमध्ये आहे परंतु मला जर वाटलं की हा ठराव चुकीचा आहे हा शेतकऱ्यांच्या विरोध आहे महिलांच्या विरोध आहे किंवा याच्यापासून नुकसान होणार आहे तर आम्ही कधी थांबलो नाही आम्ही म्हणायचं सत्तेच्या जोरात तुम्ही करा बरोबर हो। आहे काय सत्तेच्या जोरावर तुम्ही करा परंतु माझा विरोध नोंदवा आता, निलो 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 आता है है। एक निवडणूक मंत्री म्हणून जी वर्णी लागते फाईल आता यांनी काढली आहे कारण माझ्या एकटीचाच विरोध आहे अशी फाईल तुमच्यापर्यंत पाहिजे तर ते कागद पाठवते म्हणजे का गांधा बरोबर का बरोबर ना परंतु बोलून पेक्षा होता आम्हाला कि त्या ठिकाणी सगळे काय झाले पाहिजे अशा वेळेला हा तीन तीन तास बसायचा लपून बसायचा बोलवाचा या ठिकाणी तीन तीन दिवस बसायचा दहा दहा अकरा अकरा वाजेपर्यंत लोक गेली की आतमध्ये यायचा काय सोडत नव्हतं माझे चाकून चाकून तू दोन महिने काय किती दोन महिने इतके की पाय सोडायचाच नाही आणि भाऊ एवढाच नाही खिशातून पाकिट काढायचा मला ते आणि तो फोटो काढायचा नाही मी याची शपथ घेतो मी याची फोटो घेऊन त्या पोराचं नाव पोराचं नाव घेऊन त्या पोराची शपथ घेऊन की इथे माझ्याकडे असल्या गोष्टी करायच्या नाही मला हे आवडणार नाही कारण तुझ्या बापाची फळ त्याने का बोलावी त्यामुळे त्याला माझ्या समोर आला त्याने सांगितलं मला कोणीतरी सांगितलं की या ठिकाणी शेजा नाव घेतलं या तालुक्याच्या मध्यात आणि माझं नाव घेतलं बच्चा अजून जन्माला यायचंय आशा ताईला कोणी जा म्हणण्याची हिंमत करेल

शेतकऱ्याच्या तळतळ शेतकऱ्यांची पईप पई घेऊ त्याचा त्यांना गुपायो ते पैसे तिकडे पोहोचून तू आम्हाला सांगतो काय हा येणार कुणाचा आहे हा डेडिका तुमचा आहे हे सगळे तिथे बांधले गेलेले आहेत यांना पैसे मिळतात मी रेकॉर्डिंग करा आणि पाठवा त्यांना हिम्मत जाते तर कोणाचे डायरेक्टरला गुंगा पाठवा किती महिला त्या ठिकाणी उनात होती कारण चुकीच्या पद्धतीने तुम्ही पाहिलं का मावगिरी हे या ठिकाणी तुम्ही तुम्ही पण काय जाता ना रेडी रेक्टरचं रेट रेडी रेक्टरचं रेट काढला की नाही तू तुम्ही बसता बाजार समितीच्या तुमच्या कामाचे याच्यावर ईडी लागू शकते कारण मी मिळवले आहे काम माझं चालू करणार आहे तर मला बोलताच्या वापर घालवायला आवडत नाही या ठिकाणी त्या सातवा वेतन आयोग जर लागू झाल्यानंतर दोन हजार वीस मध्ये बाजार समितीच्या वीस बावीस मध्ये ज्या दिवसापासून लागू झाला त्या फरकाची रक्कम सुमारे सत्तर ते ऐंशी लाख नाही रुपया संचालकांनी जर पैसे घेतले नसते आणि शेतकऱ्यांचा विचार केला असता तर वाणीला आली असती ते सांगताय तर हे त्यांना द्यायचं होतं म्हणून ते सत्याऐंशी लाख रुपये त्याबरोबर कर्मचाऱ्यांना पुढील वेत दहा की द्यावायची असलेली दोन लाख रुपये आणि वेतन वाढ महागाई भत्ता तसे बोनस काहीही दिलं जात नाही पहिले ते पैसे द्या दोन लाख रुपये तीन लाख रुपये आणि मग तुम्हाला ते मिळणार म्हणजे आपल्या हक्काचा आपल्या रक्ताचा आपल्या मासाचा आपण रक्ताच पाडा करून केलेला त्याला पैसा द्यावा लागतो या ठिकाणी पावती रक्कम कार्बन मध्ये कॉफी रक्कम मध्ये फरक असे अंदाजे किमान पाच लक्ष ते दहा लक्ष रुपये

परंतु मी सांगते की जर हे देवदेव गेले नसते ना याला खरेदीच कागदच याला परमिशनच मिळू दिला नसतं आणि मी एक सांगते की काही झालं तर माझा श्वास असे पर्यंत मी कुठेही गप्प बसला नाही तुम्ही हलवली ना का काही माझं एवढं करा तरी मी उठून बसला कारण मला अन्याय सहन होत नाही त्याचप्रमाणे माझ्याकडे कारण खूप आहे एवढा मोठा काम विषय होणार कारण सुरू झालं नाही आणि मग कशी करत असताना प्रत्येकाने आपापला अवघड सांभाळत आपापला समजा तिथं त्यांनी म्हणजे त्यांनी सुद्धा तिथे लक्ष दिलं पडिर ऑया था हो वहा हुआ

माझ्या डोक्यात असं पण येत आहे ती एवढी काय जण झाली काय जणांच्या जेवढ्या जमिनी गेल्या त्यांना काय मोबदला मिळाला नाही ती धरणाच्या लागलेल्या जमिनी त्याच्यावरती जमिनीसाठी लागणारे गोदा असतील त्या ठिकाणी

तुमची साथ आम्हाला अशीच लागू द्या आणि कोणतरी म्हणावं काय मला तुम्हाला विचारायचं तुम्हाला विचार